अमरावती येथील महिला यांना माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2024मध्ये सन्मान स्त्री शक्तीचा गौरव कर्तृत्वाचा म्हणून महाराष्ट्राची रणरागिणी राज्यस्तरीय पुरस्कार अमरावती येथील महिलांना मिळाला आहे. रविवार दिनांक 7 जानेवारी 2024ला जनता कला वाणिज्य महाविद्यालय मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथे आयोजित कार्यक्रमामध्ये अमरावती येथील सौ माला वसंतराव दळवी, सामाजिक कार्य, कर्तृत्ववान महिला काउन्सिलर सौ हर्षदा घोम यांना उद्योजकता, सौ जया बंद्रे, सौ संगीता भुरे, सौ नीता तिवारी, सौ बरखा भोजे इत्यादींना महाराष्ट्राची रणरागिणी राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर HD Chavan sir, प्राचार्य, जनता कला वाणिज्य महाविद्यालय मलकापूर. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित पाहुणे माननीय स्मिता मसाय मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशन मलकापूर, माननीय सचिन भन्साली, अध्यक्ष, ओम शांती सेवा समिती मलकापूर इत्यादी उपस्थित होते. तेव्हा सर्वत्र या रणरागिणीचे कौतुक होत आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.